Jaya tasty रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाजारात खूप कैऱ्या विकायला येत आहेत. आपण आज लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
लोणचं करण्यासाठी मी 4 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि कैरी अगदी लोणच्याचीच लागते, त्याला अशी निबर मऊ नसावी, नाहीतर लोणचं खराब होते, नासते मऊ कैरीचं. असं निबर कैरी असावी ताजी तोडलेली. ह्या कैऱ्या आता आपण अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायच्या, नंतर पाण्यातनं काढून स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि मग फोडायला घ्यायच्या. सगळ्या आंब्याच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या आंब्याच्या फोडी अशा स्वच्छ पुसून घ्यायच्या, त्याच्यात कोय हे राहू द्यायची नाही, नाहीतर लोणचं नासते. आता मी सगळ्या फोडी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आपण आता लोणचं करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू. लोणचं करण्यासाठी मी पाव किलो मोहरी बारीक करून घेतलेली आहे, पाव किलो मोहरीची डाळ घेतलेली, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी बडीशेप घेतली, 2 चमचे लवंगा घेतलेत आणि 2 चमचे मिरे घेतले. करण्यासाठी मी अर्धा किलो मीठ घेतलेले, 1 वाटी हळद घेतली, अर्धी वाटी जिरे घेतलेत आणि 1 चमचा हिंग घेतलेला आहे. लोणचं करण्यासाठी मी 1 वाटी तिखट घेतलेले आणि घरी तयार केलेला 2 वाट्या लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा किलो शेंगदाण्याचं तेल घेतले. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता आपण हे साहित्य बडीशेप, जिरे भाजून घेऊ. हे असं जास्त नाही भाजायचं, नुसतं असं गरम थोडं होऊ द्यायचं फक्त. आता हे भाजले मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण लवंग आणि मिरे भाजून घेऊ. मिरे आणि लवंग आता चांगली भाजलेली आता मी काढून घेते. आता आपण मेथ्या तळून घेऊ. आता मेथ्या तळण्यासाठी मी 1 पळी तेल टाकलेले, आपण आता मेथ्या तळून घेऊ. मेथ्या तळायला काही तेल जास्त लागत नाही. तांबूस रंगावर मेथ्या तळून घ्यायच्या, करपू द्यायच्या नाही. मेथ्या आपल्या छान तळलेल्या, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे आपण भाजलेली बडीशेप, जिरे, लवंग आणि मिरे मिक्सर वाटा बारीक करून घेऊ.
आता हे जिरे बडीशेप हे सगळं मी मिक्सर वाटा काढून घेतले. असं थोडं जाडसर राहू द्यायचं, फार बारीक नाही करायचं. मी गॅसवर आता एका पातेल्यात लोणच्यात घालण्यासाठी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवले. आता हे गरम करायला तेल ठेवलेलं आपण जास्त गरम घालायचं नाही, थंड झाल्यावर घालायचं तेल. गरम घातलं तर लोणचं खराब होतंय, बुरा ते येते. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण थंड करायला ठेवू. थोडं तेल थंड होऊस तर आपण आता इकडं लोणचं कालवायला घेऊ. आता एका भांड्यात आपण सगळं साहित्य एकत्र करून घेऊ. आता मोहरीची डाळ टाकू त्याच्यात. तर ही मोहरीची डाळ टाकू. आता आपण तिखट टाकून घेऊ. आता आपण मीठ टाकून घेऊ. आता हळद टाकू. ही लोणच्याचा मसाला मी खास घरी तयार केलेला आहे. आता मेथ्या टाकून घेऊ. आता आपण हिंग टाकून घेऊ. आता आपण गूळ टाकून घेऊ. गूळ का टाकायचा तर लोणच्याची फोड अगदी करकरीत राहते म्हणून गूळ टाकून घ्यायचा. आता जिरे मग बडीशेप ते केलेली आपण पूड टाकून घेऊ. आता मी ही मसाला कालवून घेते. आता आपण ह्या फोडीला मसाला लावून घेऊ, म्हणजे प्रत्येक फोडीला मसाला लागतोय. तुम्ही ह्या लोणच्यात लसण पण घालू शकता. मी लसण घातला नाही, तुम्हाला घालायचा असला तर लसणही घालू शकता तुम्ही ह्याच्यात. हे लोणचं वर्षभर अजिबात खराब होत नाही. हे लोणचं केलेलं खूप छान राहतंय. मी ह्या लोणच्यात घरचाच मसाला घातलेला आहे, बाहेर विकत्रीचा अजिबात मसाला घातलेला नाही. आपल्या घरच्याच मसाल्याचं लोणचं खायला छान होतंय. मी आता सगळ्या फोडी कालवून घेतलेल्या आहेत बघा. गूळ घातल्यामुळे गोड आंबट लोणचं खायला खूप छान लागतंय. आता आपलं तेल थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात तेल टाकून घेऊ. मी ह्या लोणच्यासाठी अर्धा किलो तेल वापरलेले, कारण जास्त तेलकट लोणचं चांगलं लागत नाही. कुणी कुणी जास्त तेल घालते पण ते एवढं चांगलं लागत नाही जास्त तेलकट लोणचं. शेंगदाण्याचं तेल आता आपलं थंड झालेलं आहे. आपण ह्या फोडीवर तेल टाकून घेऊ.
आता आपलं हे तेल चांगलं मिक्स करून फोडीवर घ्यायचं, असं चांगलं चांगलं कालवून घ्यायचं. लोणच्याला अजिबात खरकटा हात हे काढताना लावायचं नाही, एका बाजूला बरणी ठेवून द्यायची, जसं लागेल तसं काढायचं लोणचं. या लोणच्याला मी घरचाच मसाला वापरलेला आहे. ही लोणचं आता वर्षभर खूप छान राहते आणि लोणच्याची फोड पण करकरीत राहते, अशी अजिबात खराब होत नाही ही लोणचं. ह्याच्यात आपण गूळ घातल्यामुळे ह्याची फोड पण मऊ पडणार नाही, असं करकरीत लोणचं खायला राहते. आता आपण एका स्वच्छ बरणीत हे लोणचं भरून ठेवू. बरणी आतून स्वच्छ धुतलेली पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होते. मी आता सगळं लोणचं बरणीत भरून घेते. आता ह्या लोणच्याला 8 दिवस रोज एकदा हलवायचं, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आपलं लोणचं खूपच छान झाले खायला. आता ह्या लोणच्याला 2 दिवसांनी चांगलं पाणी सुटतंय. आता जरी बरणी भरलेली असली तर पुन्हा लोणच्याची बरणी थोडी खाली जाते लोणचं हे झाल्यावर. लोणचं मुरायला 2-3 दिवस लागते. तर हे लोणचं अजिबात वर्षभर खराब होत नाही, अगदी अशाला असं राहते ताजं घातल्यासारखं. आता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने लोणचं करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असती तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू आता पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.